या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. येत्या तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला प्रारंभ होईल. प्रतिपदा तिथीला ghatasthapana केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार, त्या कुळाचारानुसार नऊ दिवस देवीची पूजा करायची असते. तर यापैकीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे उपवास किंवा उपासना. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ दिवसाचा उपवास आपण नवरात्रीच्या दरम्यान कसा करावा, कधी सोडावा, त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, किंवा ज्यांना नऊ दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासात आपण काय खावं, काय खाऊ नये, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, त्याचबरोबर उपवासादरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावेत, कारण जर का आपण या नियमांचे पालन केले तरच आपण केलेल्या सर्व सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. तर यावर्षी नवरात्र तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी प्रारंभ होणार आहे आणि शनिवारी बारा ऑक्टोबर रोजी दसरा हा सण साजरा केला जाईल. नवरात्रीला प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करत असतो किंवा काही जण नऊ दिवस उठता बसता उपवास करतात. आपण इतर वेळीही अनेक उपवास करत असतो, परंतु नवरात्रीचे उपवास करताना काही नियमांचे पालन करणे तेवढेच आवश्यक आहे. तर या सगळ्यात आधी आपण उपवासाचा खरा अर्थ काय आहे, तर मंडळी, उपवासाचा उद्देश असा आहे की उपवास म्हणजे उप म्हणजे राहणे, वास म्हणजे जवळ, म्हणजेच देवाजवळ राहणे, देवाची सतत आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्याला आपल्या मुखातून देवाचे नाव घेणे, देवांचे निरंतर स्मरण करणं, फक्त देवीच्या सान्निध्यात राहून तिची आराधना, तिची उपासना करणं हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या पवित्र नऊ दिवसात देवीचे नामस्मरण करत देवीच्या मंत्रांचा जप जागर करून नवरात्रीचे नऊ दिवस देवीच्या प्रित्यर्थ जेवढी सेवा उपासना करू त्याचे संपूर्ण सात्विक आणि शुद्ध भाव मनात असताना त्याचे पूर्ण व उत्तम फळ नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याला प्राप्त होते. तर यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात, म्हणजेच घट बसवताना उपवास करतात, म्हणजेच प्रतिपदेला आणि नंतर नवमीच्या दिवशी उपवास हा केला जातो. असं करणंही शास्त्रामध्ये मान्य आहे. आणि उपयुक्त देखील आहे. तर मंडळी, फक्त अष्टमी नवमी उपवास सुद्धा केला जातो, हे देखील चालते. काही जण निरंक उपवास करतात, म्हणजेच काही न खाता पिता, पण जी आपली शारीरिक प्रकृती आहे या शारीरिक प्रकृतीत शरीराचे रक्षण करत असताना जेवढे शक्य होईल तेवढे अन्न आपण ग्रहण करावे. आणि आपल्याला खूपच भूक लागली असेल आणि आपलं जर लक्ष कुठेही लागत नसेल, देवाचे नावही मुखामध्ये घेऊ शकत नसाल तर अशाही उपवासाचा काहीही अर्थ नाही. कारण शरीर धर्माचे धर्मरक्षण हे सर्वात मोठं रक्षण आहे. त्यामुळे जेवढे शक्य आहे तेवढे प्रकृती सांभाळून, शरीराची शोषिकता सांभाळून अन्नग्रहण हे आपण करावं. हाच भाव मनात ठेवून उपवास करावा. तसेच या नऊ दिवसांमध्ये अनेक लोक अनवाणी चालतात, आपल्या चपलांचा त्याग करतात. हा देखील उपासनेचा एक चांगला भाग मानला जातो. हे पण आपण करू शकतो, त्यालाही शास्त्र मान्यता आहे. आणि त्याचबरोबर देवी घटी बसल्यानंतर या नऊ दिवसाच्या काळात बेड म्हणा किंवा पलंग, गादी याचाही आपण त्याग करावा. ही सुद्धा एक चांगली परंपरा मानली जाते. कारण देवी घटी बसली आहे याचा अर्थ काय, तर नऊ दिवसांच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपामध्ये प्रकट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते आणि दहाव्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी ती सीमोल्लंघनाला जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळात आपण नऊ दिवस उपवास करू शकतो. नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी उपवासाचे पारणे करू शकता. घरातील सर्व मंडळी नवरात्रीचा उपवास करू शकता का? तर हो, नक्कीच घरातील सर्व देवी जगदंबेचे उपवास करू शकतात किंवा मग सर्वांनी न करता घरातील एका व्यक्तीने केले तरीही चालतील. आपल्या कुळाचाराप्रमाणे जी परंपरा आहे, जी प्रथा आहे त्याप्रमाणे उपवास करावा. आणि जरी आपल्या घराण्यात उपवासाची परंपरा नसेल तरीसुद्धा तुम्ही प्रतिपदेपासून अवश्य उपवास हे करावेत. जर शक्य असेल तर घरातील कुणी एका स्त्रीने नवरात्रीचे उपवास केले आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केला तरीही चालेल. पण ज्यांच्या घरात कोणीच उपवास करण्यासारखे नाहीत किंवा जे सतत आजारी असतात त्यांना उपवास करणं जमत नसेल त्यांनी उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढी देवीची आपण सेवा करावी. कारण उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. उपवासाच्या काळात उपवासापेक्षा उपासनेला महत्त्व व प्राधान्य द्यावे. तसेच जो नवार्णव मंत्र सांगितलेला आहे तोही आपण म्हणावा किंवा श्रीसुक्ताचं पठण करू शकता किंवा तुम्हाला जर देवीचा कोणताही मंत्र येत असेल त्याचा जप तुम्ही करावा. तसेच दुर्गा सप्तशतीचे पाठही या काळात आपण करू शकतो. ही तर अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. इच्छापूर्तीसाठी देखील ही सेवा मोठ्या प्रमाणात केली जाते. आणि मैत्रिणींनो, वेळेअभावी जर हे सुद्धा तुम्हाला जमत नसेल तर या काळात देवी दुर्गेचे जी शक्ती स्पंदने देवीने जी अपारंपरिक सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत त्या स्पंदनांचा समावेश आपल्या शरीराची स्पंदने जोडल्या जावीत यासाठी देवी जगदंबेची उपासना आपण नक्कीच करावी. ज्याचा नऊ दिवसांचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा आणि जर नवमीला तुम्ही उपवास करत असाल तर दसऱ्याला उपवास सोडावा आणि काही जण अष्टमीला उपवास करतात आणि नवमीला सोडतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी प्रथा चालत आलेली आहे तसं तुम्ही आचरण करावं. उपवास करताना सर्वांनी मात्र हलका आहार घ्यावा. त्यामध्ये बटाटा, साबुदाणा हे जड पदार्थ कमीत कमी प्रमाणात घ्यावेत. हे आपल्या जठराग्नीला मंद करतात. बाकी भगर म्हणजे वरई या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ खाऊ शकता. अनेक जण या उपवासादरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी किंवा त्याला दशमीही आपण म्हणतो तीही सेवन करतात. दशमी ही भाजून केलेली असल्याने पचायलाही ती हलकी असते, तर तुम्ही दशमीसुद्धा खाऊ शकता. तसेच लाल बटाट्याची म्हणजेच रताळीची भाजीही या उपवासामध्ये चालते. तसेच राजगिरा लाडू, खजूर, फळे, दूध, ड्रायफ्रूट्स हे देखील तुम्ही खाऊ शकता. उपवासात भाजलेले उकडलेले पदार्थ पचायला हलके असतात. या उपवासाला जास्त पदार्थांचे सेवन न करता जेवढे आवश्यक आहे तेवढेच सेवन आपण करावं. त्यामुळे शरीराचे पण पोषण होईल आणि आवश्यक तेवढी पोषक द्रव्ये घेतली जातील. तर आपण देवीची उपासना व आराधना आपल्या हातून योग्य प्रकारे करू शकू. तसेच आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, सुकामेवा असे पदार्थही आपण आवर्जून घ्यावेत. आणि घरामध्ये कुणा एकाचा जरी उपवास असेल तरी बाकीच्यांनी घरात मांसाहार करू नये. नवरात्रीचे नऊ दिवस प्रकर्षाने टाळावं, कारण हे नवरात्रीचे नऊ दिवस शुद्ध, पवित्र, सात्विक असतात. या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना मा दुर्गेचा वास आपल्या घरामध्ये असतो. आपण तिची नित्यनेमाने सेवा करत असतो. आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या कुळाचाराचे रक्षण व्हावे म्हणून आपण देवीची आराधना करत असतो. त्यामुळे या दिवसात नियम काटेकोरपणे आपण पाळावेत. उपवासादरम्यान तळलेले जड पदार्थ खाऊ नयेत. पांढऱ्या मिठाऐवजी तुम्ही सेंधव मीठ वापरावे. कांदा लसूण वापरणं टाळावं. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करू नये. तसेच उपवासादरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचं तेल हे वापरू नये. या उपवासादरम्यान उपवासाच्या पदार्थांचा वापर करावा. शक्यतो शेंगदाणा तेल वापरावे. साजूक तुपाचा वापर करावा. या दिवसात पुरेशा प्रमाणात स्वतःला ऊर्जा मिळत राहावी म्हणून फळं खाणं आणि सात्विक अन्नाचे ग्रहण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसंच उपवासादरम्यान काही गोष्टींचा त्याग आपण करावा, जसं की मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गादी, कॉट किंवा पलंग हे वापरू नये, जमिनीवर झोपावे. तसेच या दिवसात चामड्याच्या वस्तू वापरू नयेत आणि विकतसुद्धा आपण त्या घेऊ नयेत. यामुळे नकारात्मकता आपल्या घ घरामध्ये प्रवेश करते. तसेच या नऊ दिवसात ब्रह्मचर्याचे पालन करावे, कारण या दिवसात सात्विकता खूपच महत्त्वाची मानली जाते. आई देवी दुर्गेची सेवा तेवढी आपण मनोभावे शुद्ध अंतःकरणाने करावी. असे केल्याने नवरात्रीच्या सेवेचं माता जगदंबा नक्कीच आपल्याला पूर्ण फळ देईलच. तसेच हे उपवास करत असताना आपलं आचरण चांगलं ठेवावं. या दिवसात भांडण, वादविवाद करू नयेत, खोटं बोलू नये. उपवासादरम्यान कमी बोलावं, मनावर संयम ठेवावा, रागावर नियंत्रण ठेवावं, घरात मंगलमय वातावरण ठेवावं. देवीला उपासनेसोबतच स्वच्छता, शांतता अतिशय प्रिय आहे. वाद टाळावा, खोटं बोलू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ, आसक्ती यापासून दूर राहावं. सत्याचं अनुसरण करावं. कुणालाही शिव्या शाप देऊ नयेत. चिडचिडपणा टाळावा, कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते. जिथं स्वच्छता, शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास हा राहतो. त्यामुळे या नियमांचं काटेकोरपणे पालन आपण करावं. या दिवसात घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय ठेवलं पाहिजे. या प्रकारे नवरात्रीच्या उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि योग्य ते नियम आपण जर पाळले तर नक्कीच आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळेलच, यात काही शंकाच नाही. ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे ते प्रतिपदेपासून उपवास सुरू करतात आणि नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी हा उपवास सोडला जातो आणि मग दसऱ्याला पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा साग्रसंगीत स्वयंपाक केला जातो. तर ते गोडधोड सात्विक जेवण ग्रहण करूनच आपण हा उपवास सोडावा. काही जण दही भात खाऊन उपवास सोडतात आणि दही भात देवीच्या घटातही टाकतात. घटाला गारवा मिळावा म्हणून असं केलं जातं. तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास सोडला जात असेल त्या पद्धतीने तुम्ही आचरण करावं. शुद्ध सात्विक अन्नच ग्रहण करावं आणि त्यानंतरच आपण उपवास हा सोडावा. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण उपवास कसा करावा, त्याचबरोबर उठता बसता उपवास आपण कसा करावा, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा या सर्व गोष्टींची माहिती आपण सविस्तर पाहिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.